जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद चिघळला. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, माजी खासदार संभाजीराजेंची मागणी. संभाजीराजे छत्रपतींचे मुख्यमंत्र्यांना पत्र. किल्ले रायगडावरून आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावरून हटवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. याबाबत संभाजीराजे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव असल्याचं माजी खासदार संभाजीराजेंनी पत्रात म्हटलं आहे. दरम्यान एकतीस मे पर्यंत रायगडावर असणारा हा पुतळा हटवण्याची मागणी यावेळी संभाजीराजेंनी केली आहे. कोणताही ऐतिहासिक संदर्भ नसलेला, पुरावा नसलेला वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावर नको याबाबत माजी खासदार संभाजीराजे यांनी विरोध दर्शवला असून लवकरात लवकर वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी पत्राद्वारे केली आहे. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी सचिन पवारसह मृणाली जाधव, माणगाव, रायगड.